House music.
तर भविष्य भावसांनो, कसं सगळे मस्त ना? तर म्हणा तुम्ही तीन चार महिन्यांनी बघला असेल, मी पण तुम्हाला जाम मिस केला, तुम्ही पण मला मिस केला असेल, तेव्हा तेवढा माहीत आहे म्हणा. तर मोबाईल खराब झाला त्याच्यामुळं ब्लॉग बंद होतं, पण आता स्पेशली ब्लॉगसाठी मी मोबाईल बनवले. तर तुमच्यासाठी पहिलाच ब्लॉग चांगलाच घेऊन येईन. म्हणजे आता कसा लग्नांचे सीझन चालू होतं, आमचा कॅटरेस, तर आम्हाला आज ऑर्डर हल्दीची ऑर्डर. तुम्ही घरात थोडंसं जेवण बनवताना बघला असेल, तर आज तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये जेवण कसं बनवतात ते दाखवणार आहोत, रेसिपी पण दाखवणार आहोत आणि जेवण कसं बनवतात ते पण दाखवत आहोत. तर चला जाऊ, ऊन तर जाम पडतं, तुम्ही बघू शकता, तुम्ही बाहेर बिलकुल नका निघू. आता मी चालले आहो, तीन वाजल्या दुपारचं, म्हणजे बाहेर गेलतो म्हणून लेट, नाही तर लवकर जायला लागतं. चला तुम्हाला तिथंच गेल्यावर दाखवतो. इथे आपली कटिंग चालू आहे, तर आलेलो आहे आतमध्ये. कशासाठी ग्रेव्ही चालू आहे?
ग्रीन चिकन साठी.
ग्रीन चिकन साठी ग्रेव्ही चालू आहे. आणि इथं व्हेजचं चालू आहे, पनीर चिल्ली पण आहे वाटतं मेनू. पनीर चिल्ली तुम्हाला लवकरच दाखवेन. भाऊ काय चालू आहे?
जेवण चालू आहे बेटा.
काय कोणती मेनू काय आहे?
या ना, मटन आहे.
मटन आहे, मटन बघा तुम्ही, दोनशे माणसांचं मटन बनवायचं आपल्याला. चिकन,
कांदा कांदा या मटन आहे.
मटन दोनशे किलो, दोनशे किलो मटन.
दोनशे किलो दीडशे किलो चिकन टाक चिकन.
तर बघलाच असेल आता आम्ही म्हणजे सिगरांप पण जेवण बनवतो, पण घरमालकाची डिमांड होती की आपला घरच्या सारखं चुल्यावर जेवण पडतं, तर आपण चुल्यावर बनवतो आता, म्हणजे सगळ्या टाईपचं बनवू शकतो आपण. मिक्सरवाला नंतर व्हेजवाला दाखवले तो. ग्रीन चिकन पण आहे, मटन आहे, डालमुंडी आहे, बल्क क्वांटिटी मध्ये डायरेक्ट चार हजार लोकांचा जेवण आहे, चार हजार लोकांचा. ग्रीन चिकन पण आहे. तुम्हाला दाखवेन प्रोसेस. आता मटणासाठी पहिले आपण कांदा लाल करूया, नंतर दाखवूया तुम्हाला पुढे सगळं काय दाखवेन पुढच्या भागात. शेट लसूण, आपली मिरची, मिरची पण टाकली आता, अद्रक आणि मटण पेस्ट रेडी झाल्यावर आपलं मटण
बारीक द्या कट करायचा दौरा.
मटण धुवून डायरेक्ट आता टाकलेलं आहे आपल्या ग्रेव्ही मध्ये. तर बघूया कसं होतं थोड्या वेळात. तर बघू शकता मित्र, काय चालू आहे इथं?
यात चिकन आहे, green chicken.
कंच chicken, Green chicken, green सुका चिकन बनवतो आता आपण. ग्रेव्ही बघू शकता काय काय कांदा मारले, मसाले मारले, अक्का मसाला मारले. तर आता शिजच ठेवायचा, नंतर पुढची प्रोसेस दाखवेन तुम्हाला. ग्रीन चिकन रेडी होता आणि इथं भात घेतले. ह्यो मी माझं काम चालू आहे इथं. तर बघूया, हे चिकन इथं कटिंग करायला घेतले. ह्यो ग्रीन चिकन हा. तर मित्रांनो आपला ग्रीन चिकन सुद्धा रेडी झालेला आहे एकदम. उचल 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 उचल. तर आपली डाळमुंडी सुद्धा रेडी झालेली आहे. सोडा सोडा बी आता जरा गरम झालेत, माणसा माणसा गरम झाले म्हणून थोडा थंड आला. डाल बघू शकता दोन हजार लोकांचा आपली डाल रेडी झाले. मटन पण रेडी होल, म्हणजे मटन पण अर्धा झाले. तुम्हाला दाखवत आहोत, नाही दाखवत आहोत, डिवाइड करायला घेतले, टेन्शन नाही. नंतर तुम्हाला आपला
करा बघ तुम्हाला
आता बघू शकता आपण व्हेज चिल्ली, पनीर चिल्ली बनव बनवू कशी बनवते बघू तुम्ही. ना ना आता काय टाकलं आपण पहिले? काय उलपात आता कांद्यावर तळून घ्यायचा, नंतर वाटण पण टाकला थोडा.
उलपात टाकला,
आता पुढची प्रोसेस पण दाखवेन तुम्हाला. आपली पनीर पण रेडी आहे, सगळं मटेरियल रेडी आहे. पाच मिनिटात पनीर चिल्ली होऊन जाईल, तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर आपली पेस्ट झाले रेडी. आता पहिले सर्वप्रथम विनेगर टाकला, विनेगर विनेगर नंतर चिल्ली सॉस, नंतर टोमॅटो सॉस, सोया सॉस, थोडा कलर, चिल्ली कलर. ग्रेव्ही झालेली आहे रेडी. आता शिमला टाकले,
नमक
नमक, टेस्ट आने के लिए नमक भी डालना पड़ता है.
नमक डालेगा नहीं तो
<laughs> चिल्ली पावडर. तर आता आपली पनीर पण येईल, म्हणजे आपली पनीर चिल्ली रेडी होईल पाच अवघ्या पाच मिनिटां.
हिला हिला
तर बघू शकता आपली चिल्ली रेडी झालेली आहे, पनीर चिल्ली.
चेक करा ना जरा.
तर फ्रेंड्स आता आपलं पूर्णपणे जेवण झालेलं आहे, व्हेज झालेलं आहे, नॉनव्हेज झालेलं आहे, काउंटर सुद्धा लागलेला आहे, आपलं पूर्ण सेटअप रेडी आहे. फक्त आता पाहुणे येतील आणि जेवतील. तर बघूया. राईस रेडी झाले, मटन, ग्रीन चिकन, दाल यायची बाकी आहे. तर आता व्हेज मध्ये पण जाऊन आपण बघूया काय काय मेन्यू आहे, चला दाखवतो. मित्रांनो आता आपला व्हेज पण रेडी झालेला आहे, तर व्हेज पण बघूया काय काय मेन्यू आहे. तर व्हेज मध्ये चण्याची डाल आहे, वरण आहे, भात आहे आणि पनीर चिल्ली आहे आणि भाकरी पण आहे. पूर्ण आपला तीन हजार माणसांचं जेवण रेडी झालेलं आहे. आता माणसं आल्यावर मित्रांनो आपलं जेवण आता झालेलं आहे पूर्णपणे. तर आपण आता चिल्लीची टेस्ट घेऊया. बघा चिल्ली कशी रेडी, सर्व प्रकारे एकदम चिल्ली रेडी झाले. आता जेवण पण रेडी झाले. आता तुम्हाला दाखवेनच कसा काय प्रोग्राम आहे. तर काहीच आमचं जेवण झालेलं आहे पूर्णपणे. लोक जेवायला पण लागले, पण आमची काही सोय व्हायला पण शेटणी केली ना सोय केली केली. बघा मंडळी बघा जेवण बनवणारे किती मेहनत करून आहे. फ्लेवर बघा किती फ्लेवर आहेत, कंचा कंचा फ्लेवर सांग ना.
ये मॅकडॉल, हे कलिंगड, यो
कलिंगड हा आजी मोठो जे हा यो पपई बघितलंय किती फ्लेवर.
यो यो सोडा,
यो सोडा न तो मॅकडॉल.
यो मॅकडॉल, ही आमची डाल डालमुंडी, कलिजा मटन.
हा डाळ मुंडी आणि कलिजा. बघितलं का तुम्ही? ही असत मेहनत करण्याचा फल.
मार्क मना पाठवा.
आता इकडे पलीकडची पल तिकडे पाहिजे.
हा
लगेच पाठवा का म्हणा.
हा तर आता मी पण चिल्ली खाते, चिल्ली. गाईज आता आपलं सर्व जेवण झालेलं आहे, तर पब्लिक पण आलेले आहे आणि जेवण आपला कॅटरेस चालू पण झालेलं आहे. तर बघू शकतायत.